हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of ESIC. ESIC मध्ये ई म्हणजे एम्प्लॉईज, एस म्हणजे स्टेट, I म्हणजे इन्शुरन्स आणि सी म्हणजे कॉर्पोरेशन होत आहे. असे ESICचा full form Employees State Insurance Corporation होत आहे. ESIC ही 1948च्या कर्मचारी राज्य विमा कायद्यान्वये स्थापन झालेली एक सरकारी संस्था असून ESI योजनेच्या कारभाराची जबाबदारी तिच्यावर आहे. भारतात 25,000पेक्षा कमी उत्पन्न असणारे कामगार आणि कर्मचारी त्यांना त्याच्या कुटुंबातील सदस्यासह सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हे या संस्थेचे उद्दिष्ट आहे. आजारपण, अपंगत्व, अपघात, प्रसूती किंवा मृत्यूसारख्या आणीबाणीच्या प्रसंगी कर्मचाऱ्यांना मदत करेल अशी सर्वसमावेशक विमा प्रणाली प्रदान करण्यासाठी याची स्थापना केली गेली. ESICचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. ESI योजनेच्या अंमलबजावणीला पाठिंबा देण्यासाठी 23 प्रादेशिक कार्यालय, राज्यामध्ये 26 उपप्रादेशिक कार्यालये आणि देशभरात 800हून अधिक स्थानिक कार्यालये आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.